हॅलो फ्रेंड्स, Kitchen Queen Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घरी असणाऱ्या डाळीच्या पिठापासून dhokla kasa banvyacha तो पाहणार आहोत. कमी वेळामध्ये पटकन होणारा आणि भांड्याचा जास्त पसारा न करता आपल्याला तो बनवायचा आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्ये मी मोदक पात्र जे असतं ते त्यामध्ये ठेवलेले आहे आणि मी स्टीलचे प्लेट जे असते त्यामध्ये dhokla बनवणार आहे. अशा पद्धतीने मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 वाटी बेसन घालायचं आहे. तुम्ही जितक्या प्रमाणात dhokla बनवणार आहात त्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. 1 वाटीच्या प्रमाणात घेऊ शकता. मी इथे 2 वाटी बेसन घेतलेलं आहे. हे बेसन घरी असणाऱ्या डाळीच्या पिठापासून आपल्याला तो dhokla बनवायचा आहे. त्यामध्ये अर्धी वाटी आपल्याला दही घालायचं आहे. तुमच्याकडे जर ताक असेल तर तुम्ही त्यामध्ये 1.5 वाटी ताक घालू शकता, परंतु माझ्याकडे दही होतं म्हणून त्यामध्ये मी दही घातलेलं आहे. एक हिरवी मिरची घालणार आहे. मिरची तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. आणि एक अर्धा इंच आल्याचे काप त्यामध्ये घालायचे आहेत. 4 लसणाच्या पाकळ्या त्यामध्ये घालायच्या आहेत. 2 मोठे चमचे तेल त्यामध्ये घालायचे आहे. तेल हे थंडच आहे, गरम करून घालायचं नाही. 2 चमचे तेल घालायचं आहे. 1 चमचा साखर घालायची आहे. त्यामध्ये 1 चमचा साखर घातलेली आहे. तुम्ही जर ताक घातले असेल तर तुम्ही पाणी घालायची गरज नाही, गरजेनुसार पाणी घेऊ शकता. मी यामध्ये दही घातलेलं आहे, त्यामुळे त्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कन्सिस्टन्सी पाहू शकता. dhokla बनवण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला ते मिश्रण हवं आहे. तुम्हाला जर त्यामध्ये पार्टीसाठी बनवत असाल तर फूड कलर घालू शकता. मला घरी खाण्यासाठी बनवायचं होता म्हणून फूड कलर घातलेला नाही. अर्धा चमचा त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. इथे dhokla बनवताना पटकन आपल्याला बनवायचा होता म्हणून इनो वापरणार आहे. 2 वाटीच्या प्रमाणासाठी एक पॅकेट हे सॅचेट जे आहे ते एक पुरेसं आहे. एका वाटीचा जर बनवणार असाल तर तुम्ही अर्धच त्यातली जे सॅचेट आहे ते अर्धीच घेऊ शकता. थोडंसं पाणी घातलेलं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पातेल्यामध्ये काढून मिक्स करू शकता, परंतु मिक्सरच्या भांड्यामध्येच फिरवलेलं आहे. थोडंसं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून मी घेतलेलं आहे. तुम्हाला जर इनो वापरून बनवायचा नसेल तर तुम्ही अर्धा लिंबू आणि त्यावरती अर्धा चमचा सोडा असं करून ह्या dhokla अशा पद्धतीने बनवू शकता. गॅसवरती पाणी जे ठेवलेलं ते पण गरम झालेलं आहे आणि या प्लेटला स्टीलची जी प्लेट आहे त्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे dhokla कसं चिकटणार नाही प्लेटला. जे बॅटर आहे ते त्यामध्ये आपल्याला असं ओतून घ्यायचं आहे. त्यामध्ये इनो घातलेला आहे त्यामुळे ते छान असं फुलून आलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता.
थोडंसं बॅटर एकसारखं करून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला हे टॅप करायचं नाही. प्लेट जी आहे ती त्यामध्ये पातेल्यामध्ये ठेवलेली आहे, मोदक पत्रावरती ठेवलेली आहे. झाकून आपल्याला शिजू द्यायचं आहे. 15 ते 20 मिनिटं झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने पाहायचं आहे. ढोकळा जर शिजला असेल तर आपल्याला प्लेट खाली काढून घ्यायची आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर चाकूच्या साहाय्याने अशा पद्धतीने तुम्हाला हवे त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. मी ढोकळा बनवत असताना त्यामध्ये हळद वापरलेली नाही, कारण हळद जर वापरली तर थोडेसे लालसर डाग पडल्यासारखे वाटते, म्हणून मी त्यामध्ये हळद वापरलेली नाही. तुमच्याकडे जर फूड कलर असेल तर तुम्ही तो वापरू शकता. तुम्ही ते पाहू शकता, मऊसूत एकदम कापसासारखा आणि जाळीदार असा ढोकळा आपला तयार आहे. ढोकळा जोपर्यंत शिजत होता तोपर्यंत मी ढोकळ्याची फोडणी बनवून घेतलेली आहे, परंतु व्हिडिओ थोडासा पाठीमागे पुढे झालेला आहे. चला तर आपण फोडणी बनवून घेऊया. ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी, त्यासाठी 1 चमचा त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर मोहरी त्यामध्ये घालायची आहे. मोहरी छान अशी तडतडल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि 8 ते 10 कढीपत्त्याची पानं त्यामध्ये घालायची आहे. कढीपत्ता मी थोडासा भरपूरच घातलेला आहे. त्यामध्ये फोडणीमध्ये थोडासा तुम्ही हिंग घालू शकता, म्हणजे फोडणी आणखी टेस्टी होईल. मी हिंग घातलेला नाही आणि मुलांच्यासाठी बनवायचा तो होता आणि सुरुवातीलाच हिरवी मिरची घातलेली आहे, मग मी हिरवी मिरचीही घातलेली नाही. तुम्ही त्यामध्ये 2 ते 3 हिरवी मिरच्याही घालू शकता फोडणीमध्ये. ढोकळ्यावरती अशा पद्धतीने फोडणी आपण पसरून घ्यायची आहे. आपल्याला साखरेचं पाणीही बनवायचं आहे. वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. त्याच भांड्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये 4 ते 5 चमचे साखर घालायची आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात गोडसर बनवायचं आहे त्या पद्धतीत तुम्ही बनवू शकता. आणि साखर विरघळेपर्यंत हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यानंतर मी गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला चवीनुसार जितक्या प्रमाणात हे पाणी घ्यायचं आहे तितक्या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता किंवा चिंचेचा जो सॉस मिळतो त्यासोबतही तुम्ही खाऊ शकता. ढोकळा आपला तयार आहे. घाई गडबडीत जर तुम्हाला बनवायचं असेल तर अशा पद्धतीने नक्की बनवू शकता. खूप जाळीदार मऊसूत होतो ढोकळा. इनो जर वापरायचा नसेल तर तुम्ही सोडा, खायचा सोडा आणि लिंबूही वापरून असा ढोकळा बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.